Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
Nirmal Guidance Point and Academy of Science, Lal Bahadur Shastri Chowk, Mangalwari Peth, Umred.
कृषी परंपरेचा साक्षीदार भिवापूरचा बैल बाजार आज अस्तित्वासाठी झगडतोय. कधी काळी विदर्भाच्या शेतकरी संस्कृतीचा गाभा असलेला भिवापूरचा हा बैल बाजार आजही दर शुक्रवारी भरतो. पण आता या बाजारात पूर्वीचा उत्साह, गर्दी आणि धावपळ दिसत नाही. एकेकाळी बैलजोड्यांनी गजबजलेला हा बाजार शेतकरी, व्यापाऱ्यांची गर्दी आणि बैलांच्या खरेदी विक्रीसाठी प्रसिद्ध होता. दूरदूरच्या गावातून कास्तकार येथे यायचे. बैलांना नाला ठोकणे, शिंगांना आकार देऊन त्यांना आकर्षक बनवणे, विविध शेती अवजारे, बैलांचा साज यासारख्या वस्तूंनी बाजार बहरायचा. या बाजारातून अनेकांना रोजगारही मिळायचा. मात्र काळाच्या ओघात शेतीत यंत्रांचा शिरकाव झाला. ट्रॅक्टरने बैलजोडीची जागा घेतली आणि आज बैल बाजार अडचणीत आलाय. बैलजोडीची मागणी आता अत्यंत मर्यादित आहे. काही अल्पभूधारक शेतकरी अजूनही बैलांच्या सहाय्यानेच शेती करतात, पण त्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. शेतकरी आणि बैलांचं नातं हे केवळ शेतीपुरतं मर्यादित न राहता एक भावनिक नातं आहे. परंतु आता हे नातं आणि त्यासोबत जुने बाजार, परंपरा साऱ्याच गोष्टी काळाच्या पडद्याआड जात आहेत. आजही भिवापूरचा बैल बाजार परंपरेचा साक्षीदार म्हणून उभा आहे, पण फार काळ त्याचे अस्तित्व टिकून राहील याची शक्यता फार कमी आहे. आज शुक्रवार. आपण अ, आता ज्या ठिकाणी उभे आहोत तो आहे भिवापूरचा बैल बाजार. अ, या हा बैल बाजार ऐतिहासिक बैल बाजार म्हणून ओळखला जातो. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी बैल बाजार भर, भरतो आहे आणि आपण पाहू शकता हे काही बैलजोडी खरेदी करायला आले तर काही विकायला आले आहेत. आपण आता अधिक माहिती जाणून घेऊया. हे आपल्यासोबत आहेत बैल जोडी विकायला आलेले अ, शेतकरी. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. समीर लक्ष्मण लांडे.
कुठून आले?
नीलज.
बैलजोडी आणले विकायला?
हो.
ही आहे तुमची बैलजोडी?
हो.
अं, कधी आले, किती वाजता आले आज?
आम्ही आलो ना अकरा वाजे.
आणि आता वाजत आहे चार.
हो.
गिऱ्हाईक नाही लागलं कोणी?
नाही.
काय मार्केट कसं आहे सध्या?
नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे.
भाव आहे की नाही आहे?
नाही नाही.
नाही, भाव नाही आहे.
काय रेट ठेवला होता तुम्ही बैलजोडीचा?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार.
काही मागितली कोणी?
नाही.
मागितली पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न पर्यंत.
हो.
त्याच्या समोर नाही गेलं कोणी.
नाही.
आणि सध्या आता कस्टमर नाही काय, गिऱ्हाईक नाही आहे का?
नाही, कस्टमर नाही आहे ना.
बरं, आता बैलजोडीसाठी गिऱ्हाईक न मिळण्याचं कारण काय?
कारण काय म्हणजे आता ट्रॅक्टर शेती अवलंबून आली आहे, त्याच्यानं आता कास्तकार घेणारे कमी झाले आहे, जोडी बैल
पारंपरिक पद्धतीने जी शेती केली जायची ती आता कुठेतरी हा मागे पडत आहे आणि ट्रॅक्टरकडे लोकांचा कल आहे जास्त.
कमी होत चालली आहे. हो, कल आहे, कमी वेळ जास्त काम होते.
कमी वेळेत जास्त काम होत. बरं, ठीक आहे. तुमचं नाव?
मधुकर दादाराव वैरागडे, कोल्हारीवरून.
कुठून आले तुम्ही?
माझी दावण आहे.
अच्छा, ठीक.
काय नाव आहे आपलं?
मायानंद गणपत नंदागवळी.
कुठून आले?
सोनेगाव. पौ पवनी भंडारा.
बैल आहे? अच्छा, भंडारा.
हा.
हा तुमचा बैल आहे का?
हो.
विकायला आणले?
विकायला आणले.
काय किंमत ठेवली आहे?
यायची नव्वद हजार.
मग मिळाले का गिऱ्हाईक?
गिऱ्हाईक मिळाले.
विकली जोडी?
ऐंशी हजारात विकली.
विकली. कोणती हीच आहे का?
ही आणि तो.
अच्छा, किती वर्ष झाले या ठिकाणी बैल बाजार भरतो काही आहे?
माझा पूर्ण नाव वसंता मडावी.
काय करता तुम्ही?
ढोरायचा व्यवसाय.
दलाली?
हा, दलाली.
म्हणजे तुम्ही एका शेतकऱ्याचा माल अ, दुसऱ्या शेतकऱ्याकडे विकून देता किंवा त्याच्याकडनं खरेदी करून याला अ, देता.
विकून द्या आता.
तर कशा स्वरूपाचा आहे मार्केट आता?
हा हो.
रेट वगैरे कसे काय?
रेट नाही आहेत आता.
मागणी नाही आहे बैलजोड्यांची?
बैलजोडीची मागणी नाही आहे.
अच्छा, खूप कमी आहे मागणी.
खूप कमी आहे.
बरं, याच्या आधी कशी राहायची मागणी?
याच्या आधी होते, आता सीजन घसरत आला ना, आता शेतकऱ्याचा सीजन लागला.
अच्छा, हंगामाची आता सुरुवात होईल, पाऊस पडायला लागलाय, त्याच्यामुळे आता बैलजोड्याला डिमांड नाही आहे.
हा हा. पाऊस पडायला लागलाय. डिमांड नाही आहे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.
चाळीस वर्षाच्या अगोदरपासून.
मार्केट कसं आहे आता?
मार्केट डाऊन आहे.
आता जे पारंपरिक पद्धतीने शेती करायचे लोक बैलजोडी माध्यमातून,
ते कमी झालं, कमी झालं, मागे पडत आहे.
आता ट्रॅक्टर जास्त जोर आहे, त्यामुळे बैलजोडीला डिमांड नाही आहे.
ट्रॅक्टरवर आलं. हा, डिमांड नाही आहे.
किती वर्ष झाले या व्यवसायात आहे तुम्ही?
पंचवीस वर्ष.
काय खरेदी विक्री?
हा, खरेदी विक्री.
तर पंचवीस वर्षाआधी कशी परिस्थिती होती किंवा इथून पाच दहा वर्षाआधी,
चांगली होती. ह्या दहा वर्षापूर्वी एक नंबर परिस्थिती होती.
आणि आता काय झालंय नेमकं?
कमी झाला बैल, बैलाचा व्यवसाय जो कमी कमी झाली.
बैलजोड्यांची मागणी कमी आहे, मंदावली खूप.
हा, मंदावली. हा,
त्याचे काय दुष्परिणाम झाले आहे?
ट्रॅक्टरमुळे.
ट्रॅक्टरमुळे ते सगळं गोष्टी झाल्या आहेत.
ट्रॅक्टरमुळे. हा,
मग आता हे इथे आज किती ते- किती बैलजोड्या आल्या असतील विकायला?
तरी आले ना शंभर जोड्या.
त्यापैकी किती विकले असतील?
पंचवीस जोड्या विकल्या, पंचवीस.
बस, बाकी रिटर्न.
हा, रिटर्न.
कॅमेरामॅन रुपेश महाल्लेसोबत सतीश तुळसकर, Vidarbha Awaaz news, Bhiwapur.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.